हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ आहे तो ग्रंथांच्या संबंधी. माझ्याकडे कोणते कोणते ग्रंथ आहेत, कोणत्या कोणत्या ग्रहांचा संग्रह आहे आणि कोणत्या देवी देवतांसाठी आपण कोणते मंत्र स्तोत्र बोलतो, कोणता ग्रंथ गरजेचा आहे, त्या पुस्तकांची माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे देणार आहे. तर सर्वप्रथम आपण सुरू करतोय तो ग्रंथ आहे म्हणजे आपला नित्यसेवा स्तोत्र व मंत्र. हे पहा, तर हा ग्रंथ खूप खूप जास्त महत्वाचा ग्रंथ आहे. यामध्ये ना जवळपास सर्व सर्व देवी देवतांबद्दल माहिती आहे, सर्व देवी देवतांचे मंत्र आणि स्तोत्र आहेत. नित्यसेवा म्हणजे तुम्ही दररोजच्या वारी कोणतं काय कुठल्या देवाचं वाचायचं सर्व माहिती आहे. आणि हे जे ग्रंथ आहे ग्रंथ आहे हे दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे. हे आपल्याला जवळपास स्वामी समर्थांच्या आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये भेटून जाईल. नसेल तर तुम्हाला ऑनलाईन गुगलमध्ये दिंडोरीच्या वेबसाईटवरतीही भेटून जाईल. तर हा ग्रंथ खूपच महत्वाचा आहे. यामध्ये सर्व देवी देवतांचे मंत्र स्तोत्र आहेत जवळपास. तर तुम्हाला दाखवते मी, इथे बघा, वारानुसार ना तुम्ही मंत्र आणि स्तोत्र देवी देवतांचे करायचे करायचे आहेत. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार असे असे सर्व देवी देवतांचे ग्रंथ आहेत. यामध्ये ग्रंथांचं वाचन तुम्ही यामध्ये करू शकता. गणपती अथर्व शीर्ष यासाठी वगैरे तुम्हाला वेगळं पुस्तक घ्यायची गरज नाही. सर्व सर्व जवळपास मंत्र आणि स्तोत्र यामध्ये आहेत. त्यामुळे हे ग्रंथ खूपच महत्वाचं आहे. हे पुस्तक तुम्ही नक्की घ्या दिंडोरीच्या केंद्रामधून. आणि पुढचा आपला ग्रंथ आहे तो म्हणजे आपला स्वामींचं चरित्राचं सारा अमृत. हा ग्रंथ खूप खूप महत्वाचा आहे आणि खूप माझ्या आवडीचा ग्रंथ आहे हा. तर स्वामींची नित्यसेवा आपण याच ग्रंथाद्वारे करू शकतो. आणखीनही बऱ्याच बायकांना कन्फ्युजन आहे की स्वामी चरित्र सारा अमृत आणि गुरुचरित्र हे दोन्हीही ग्रंथ वेगळे वेगळे आहेत. हे स्वामींचं चरित्र आहे आणि गुरुचरित्रामध्ये सर्व गुरूंचे अध्याय आहेत. तर यामध्ये एकवीस अध्याय आहेत स्वामींचे. तर याच्यामध्ये तुम्ही दररोज तीन अध्याय वाचू शकता किंवा सात अध्याय वाचू शकता किंवा एका दिवसात तुम्ही संपूर्ण एकवीस अध्यायही वाचू शकता. जशी तुमची नित्यसेवा आहे तशी तुम्ही करू शकता. यामध्ये संपूर्ण स्वामींचं चरित्र आहे. यातले मी रोज तीन अध्याय वाचते. तर हा ग्रंथ ही दिंडोरी प्रणित आहे आणि हा खूपच महत्वाचा ग्रंथ आहे स्वामी सेवेसाठी. जे स्वामी सेवा करतात त्यांनी हा ग्रंथ नक्की घ्या.
आणि पुढचा ग्रंथ आहे माझ्याकडे मान सन्मान कुलदेवता व कुलदेवतेचा कुंकुमार्चन विधी. हाही ग्रंथ मी दिंडोरी प्रणितच आहे. हाही मी स्वामींच्या केंद्रातूनच घेतलेला आहे आणि खूपच रिझनेबल प्राइसमध्ये स्वामींच्या केंद्रामध्ये हे सर्व ग्रंथ भेटतात. आणि हा ग्रंथ आपल्याला खूप खूप जास्त महत्त्वाचा आहे, कारण आपल्यावर आपल्याला श्रीयंत्रावरती, आपल्या कुलदेवीच्या मूर्तीवरती किंवा टाकावरती किंवा फोटोवरती आपण जे कुंकुमार्चन करत असतो ते कसं करायचं, त्यासाठी कोणते मंत्र बोलायचे, कोणता विधी वापराय करायला हवा, हे सर्व संपूर्ण माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे. हे पुस्तक ना कुंकुमार्चन विधीसाठी आणि कुलदेवतेच्या मान सन्मानासाठी खूप खूप जास्त महत्त्वाचं आहे. कसं आहे, सगळ्याच गोष्टी आपण ऐकून किंवा बोलून अशा सांगू शकत नाही किंवा करू शकत नाही, त्यासाठी पुस्तक हे खूप महत्त्वाचं असतं आपल्याला पूजा विधी करण्यासाठी. पूर्ण संपूर्ण विधी, त्याची जी संपूर्ण प्रोसेस असते ना पूजा करण्याची, ते समजून घेण्यासाठी आपल्याला पुस्तकं खूप जास्त महत्त्वाची ठरतात. आणि इथं यामध्ये श्रीयंत्रावरती कसं कुंकुमार्चन करायचं, कोणते मंत्र बोलायचे, कोणते स्तोत्र बोलायचे याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आहे. त्यामुळे हे पुस्तके तुम्ही नक्की घ्या. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे हे श्री विष्णू सहस्त्रनाम हे छोटंसं पुस्तक आहे. हे आपल्याला गुरुचरित्राचं पारायण केल्यानंतर वाचायचं असतं, जेणेकरून आपल्याकडून गुरुचरित्रामध्ये वाचन करताना ज्या काही चुका झालेल्या आहेत, एखादा शब्द इकडे तिकडे झालेला असतो, त्याची एक माफी म्हणून आपल्याला हे विष्णू सहस्त्रनाम वाचायचं असतं. झालेल्या चुकांची क्षमा मागण्यासाठी हे विष्णू सहस्त्रनाम वाचायचं असतं. आणि दर गुरुवारीही तुम्ही याचं पठण करू शकता किंवा एकादशीला ज्या ज्या दिवशी भगवान विष्णूंच्या सेवा करायच्या असतात त्या दिवशी तुम्ही हे विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे. त्यानंतर पुढचा ग्रंथ आहे माझ्याकडे श्री मल्हार सप्तशती. तर आमचे कुलदैवत हे श्री खंडोबा आहेत आणि चंपाषष्ठीला त्यांची सेवा करण्यासाठी मी हा ग्रंथ घेतलेला आहे. बघा, हा जवळून दाखवते मी तुम्हाला हा ग्रंथ. तर याच्यामध्ये एकूण चौदा अध्याय आहेत या ग्रंथामध्ये. तर तुम्ही हे जेव्हा चंपाषष्ठी येते तेव्हा पाच दिवस त्याची सेवा करू शकता किंवा ज्यांना दररोज सेवा करायची आहे तेही दररोज ही सेवा करू शकतात. पुरुषांनी हा ग्रंथ वाचला तर खूपच लाभदायक आहे. आणि श्री खंडोबांचा वार हा रविवार आहे, तर दर रविवारीही तुम्ही याचा अध्याय वाचले किंवा याचं पठण केलं, याचं एक पारायण केलं तर तेही खूपच फायदेशीर आहे. तर कुलदेवतेच्या आपल्या खंडोबांसाठी हा ग्रंथ खूप जास्त महत्त्वाचा आहे. ज्यांचे कुलदैवत श्री खंडोबा आहे त्यांनी हा ग्रंथ नक्की घ्यायला हवा, हा खूपच फायदेशीर आहे. आणि आता पुढचा ग्रंथ आहे आपला श्री दुर्गा सप्तशती. हा ग्रंथ मी तुम्हाला जवळून दाखवते.
तर दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आपण बायकांनी करायचा आहे. पुरुषांनी केला तरी अतिउत्तम, पण घरातल्या कुलस्त्रीने हा जर ग्रंथ केला तर खूपच छान आहे. आणि हा ग्रंथ माझ्या खूपच एकदम हृदयाच्या जवळचा ग्रंथ आहे. माझी आवडती सेवा आहे दुर्गा सप्तशती पाठ. तर आपल्या घरावर कोणतं संकट येणार असेल किंवा काही तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ नक्की करा. आई भगवतीला आपण जी आर्ततेने हाक मारतो ती आपली आई आहे, ती आपली हाक कधीच डावलत नाही, नेहमी आपल्या हाकेला धावून येते. त्यामुळं दुर्गा सप्तशतीचा पाठ हा खूप महत्त्वाचा आहे, तो तुम्ही नक्की करा. आणि आता आपल्या नवरात्रीही सुरू होत आहेत, तर दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्यासाठी मी तर खूप जास्त उत्सुक आहे. तर हे ज्यांच्याकडे दुर्गा सप्तशतीचं पुस्तक नाही आहे त्यांनी नक्की घ्या आणि या नवरात्रीपासून दुर्गा सप्तशती सेवेची सुरुवात करा. त्यानंतर माझ्याकडे आणखीन एक दुर्गा सप्तशतीचं पुस्तक आहे, ते प्राकृत ओवीबद्ध सप्तशती आहे माझ्याकडे. हे दिंडोरी प्रणित नाहीये, हे मी केंद्रात जेव्हा नव्हते जात, मी जेव्हा स्वामी सेवा नव्हते करत त्याच्या आधी मी हे पुस्तक घेतलेलं आहे. ज्यावेळेस मी स्वामी सेवेत आले, मी केंद्रामध्ये जायला लागले, तेव्हा मग मी दुर्गा सप्तशतीचं हे पुस्तक घेतलेलं आहे. आणि जेव्हा आपल्याला सामूहिक सेवा करायची असते तेव्हा केंद्रामध्ये आपल्याला हेच पुस्तक लागतं. आणि जेव्हा आपण घरी सेवा करू शकतो तेव्हा आपण कोणतंही दुर्गा सप्तशतीचं पुस्तक वाचू शकतो. की शेवटी आई भगवतीची सेवा होणं महत्त्वाचं आहे. तर दुर्गा सप्तशतीचे हे तेरा अध्याय आहेत आणि तेरा अध्यायांचा हा एक पाठ होत असतो. तर हे पुस्तक मी आधी घेतलेलं आहे आणि याचेही मी पाठ केलेले आहेत आणि मी दोन्ही पुस्तकांचे पाठ करते, कारण कोणतेही ग्रंथ आपल्या घरी असतील तर ते निदान वर्षातून एकदा तरी वाचले गेले पाहिजेत. त्यानंतर माझ्याकडे पुढचं पुस्तक आहे भगवद्गीता. हा ग्रंथ तर आपल्या आपल्यासाठी खूप खूप जास्त महत्त्वाचा आहे. भगवान श्रीकृष्णांनी जी अर्जुनाला गीता सांगितलेली आहे, जे गीतेचं महत्त्व सांगितलेलं आहे, ते आपल्या जीवनातील सर्व सर्व प्रश्नांवरतील उत्तरं आहेत. तर ही भगवद्गीता आपण वाचली ना, आपल्या खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला भेटतात. तर तुम्ही नक्कीच ही भगवद्गीता घ्या आणि जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल, दुपारी, सकाळी, एकादशीला वगैरे, तर तेव्हा तुम्हा तुम्ही हे वाचा. मलाही वेळ भेटेल तसं मी वाचते. आणि त्यानंतर हे आहे माझ्याकडे गुरुचरित्र. आणि हा गुरुचरित्राचा जो ग्रंथ असतो तो हा असाच लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचा असतो आपल्याला, किंवा कोणत्याही तुम्ही कपड्यामध्ये गुंडाळून ठेवू शकता, फक्त नवीन कोरं कपडा पाहिजे. हे आहे माझ्याकडे गुरुचरित्र.
तर हे दिंडोरी प्रणित गुरुचरित्र आहे आणि याचं पारायण आपण सात दिवसांसाठी करू शकतो. सात दिवसांसाठी आपण याचं पारायण लावायचं आहे. तर याचे खूप जास्त मोठे मोठे अध्याय आहेत आणि हे गुरुचरित्राचे नियम काय आहेत, कसे आहेत, गुरुचरित्र नियम कसं करायचं, कुठल्या दिवशी कोणता अध्याय वाचायचे, ही सर्व माहिती इथे पहिल्या पेजवर दिलेली आहे. हे बघा, तर इथं स्वामी स्तवन वगैरे सर्व दिलेलं आहे, कारण आपण केंद्रामध्ये जी कोणती सेवा करतो ती आपण स्वामी स्तवनपासूनच सुरुवात करून करायची आहे. तर तुम्ही सात दिवसासाठी ग्रंथाचं पारायण करू शकता. गुरुचरित्राचं पारायण केल्याने अनेक अनेक आपले जे बिकट प्रश्न आहेत, ज्या समस्या आहेत त्या सर्व सोडवल्या जातात. बस फक्त मनापासून आपल्याला सेवा करायची गरज आहे आणि आपल्याला देवाला ना आर्ततेने हाक मारायची गरज आहे. आपण जी मनापासून आर्ततेपासून हाक मारतो ना देवाला, ती देवापर्यंत नक्की पोचते. तर असे काही ग्रंथ आहेत माझ्याकडे आणि हा ग्रंथ तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, श्रीदेवी महात्म्य. हे जे आपण मार्गशीर्षमधल्या गुरुवारच्या पूजा करतो त्यासाठी खूप खूप असा उपयुक्त ग्रंथ आहे आणि हा आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यांच्याच घरात असतो. तर असे काही माझ्याकडे ग्रंथ आहेत आणि आणखीही बरीचशी पुस्तकं आहेत केंद्रामध्ये, पण आणखीन त्या ग्रंथांचं नक्की काय अभ्यास आहे, त्यांचं नक्की महत्त्व काय आहे हे आणखीन मला जाणून घेण्यासाठी अजून थोडासा अभ्यास करावा लागेल. तर जसं जसं मी स्वामी सेवेत आणखीन पुढे जात आहे तसं तसं मला जशी जशी माहिती होईल तशी तशी मी आणखीन पुस्तकं आणेन आणि देवांपर्यंत आणखीन जवळ जाण्याचा प्रयत्न करेन. कारण आपल्याला मंत्र स्तोत्र हेच आपल्या देवापुढे देवाजवळ नेण्यास मदत करतात आणि जे आपण मंत्र स्तोत्र बोलत असतो ते आपल्या घरांच्या भिंतीमध्येही मुरत असतात आणि एक पॉझिटिव्ह इफेक्ट आपल्या घराला येत असतो, एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये राहत असते. त्यामुळं पुस्तकांशिवाय आपण मंत्रस्तोत्र नाही बोलू शकत. सर्वच माहिती आपल्याला अशी बोलून किंवा ऐकून नाही भेटत, त्यासाठी आपल्याला ग्रंथ हेच महत्त्वाचे ठरतात. कारण आपले धर्मग्रंथ हे आपले गुरु आहेत, आपल्याला आपल्या देवापर्यंत जवळ पोहोचण्यासाठी मदत करतात. जसं की गुरुचरित्र हे आपल्याला गुरूंचं चरित्र सांगतं, स्वामी चरित्र आपल्याला स्वामींचं चरित्र सांगतं. त्यामुळे हे पुस्तकं खूप खूप जास्त महत्त्वाची आहेत. तर असा छोटासा माझा संग्रह आहे सर्व पुस्तकांचा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर मला नक्कीच तुम्ही कमेंटद्वारे सांगा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.